लेखक अरुण निकम लिखित वाचनीय लेख. ज्येष्ठ आदर्श बौद्धाचार्य आणि निस्वार्थी समाजसेवक भागवत जाधव. भागवत जाधव यांचे नुकतेच दीर्घ आजाराने निधन झाले. आज त्यांचा पुण्यानुमोदन व जलदान विधी आहे. त्यानिमित्ताने मी त्यांना आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. या भूतलावर जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये किती जरी गुण असले तरी एखादा तरी अवगुण हा असतोच असतो. मात्र स्वतःमध्ये असलेले अवगुण कुणीही मान्य करत नाही, ही गोष्ट अलाहिदा. परंतु काही व्यक्ती याला अपवाद असतात. त्यांच्यामध्ये राग, लोभ, स्वार्थ, वैर किंवा इतर अवगुणांचा लवलेशही नसतो. उलटपक्षी ते जीवनाचा प्रत्येक क्षण कुटुंब, धम्म व समाजोपयोगासाठी कारणी लावतात. अशा व्यक्तिमत्वापैकी एक होते भागवत जाधव. त्यांना राजकारणाचा तिटकारा होता, परंतु ते तहहयात आंबेडकरी समाजाशी एकरूप राहिले. मी नववीत असताना माझी वसंतबरोबर मैत्री झाली. तेव्हापासून गेली पंचावन्न ते साठ वर्ष त्यांचा सहवास लाभल्याचे भाग्य मला लाभले. जनाबाईच्या नात्याने आम्ही सगळेच त्यांना दादा म्हणत असू. दादांना मी कधीच रागवलेले पाहिले नाही. अतिशय नम्र, शांत, निर्गवी स्वभाव, हसतमुख चेहरा असे ते व्यक्तिमत्व होते. ते महाराष्ट्र शासनाच्या वरळी डेअरी येथे कॅशियर होते. परंतु ते नोकरी करत असताना बौद्धाचार्य झाले. तेव्हापासून त्यांना आजाराने घेरल्यापर्यंत लग्न किंवा सर्व धम्मविधी कुणाकडूनही एक रुपया न घेता निशुल्कपणे केले. त्यातून ही वेळ काढून ते संध्याकाळी बालसेवा कुल येथे मोफत शिकवणी घेत. अशा प्रकारे ते क्षणनिक्षण कुटुंबासाठी, धम्मसाठी आणि समाजासाठी जगले.
म्हणूनच असे दुर्मिळ व्यक्तिमत्व अनंतात विलीन होणे कुटुंबासाठी, धम्मासाठी आणि समाजासाठीही मोठी हानी ठरते. त्यांच्याविषयी विशेष गोष्ट म्हणजे आमचे काका गुरुवर्य साळवे गुरुजी नेहमी म्हणत, मला पाच मुलं नसून भागवत हा माझा जावई नसून सहावा मुलगाच आहे. सासऱ्याकडून अशा प्रकारे गौरव होणे ही खचितच दुर्मिळ गोष्ट आहे. त्यांचे कुटुंब माटुंगा लेबर कॅम्पातील सुरुवातीपासून वास्तव्यास असलेल्या कुटुंबापैकी एक आहे. त्यांचे वडील कचरराव जाधव हे शेड्युल्ड कास्ट फेडरेशनचे वॉर्ड अध्यक्ष होते ह्याची माहिती संबंधिताकडून प्राप्त झाली. तसेच आपल्या विभागातील आनंद ग्राहक सोसायटीच्या संस्थापकापैकी ते एक होते आणि काही काळ ते सोसायटीचे अध्यक्ष देखील होते. वडिलांकडून मिळालेला समाजकार्याचा हाच वसा दादांनी तहहयात इमाने इतबारे जपला. त्यांनी मुलामुलींना चांगले संस्कार दिलेच, पण त्याचबरोबर त्यांच्या भावांची बहिणींची मुलं देखील काही काळ त्यांच्याकडेच वास्तव्याला होती. ते इथेच असताना नोकरीला लागले. त्यांची लग्न देखील त्यांनीच जमवली. त्यांनी नात्यामध्ये कधीच भेदभाव केला नाही. त्यांनी सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले. त्यांच्या अनेक आठवणींनी मनात गर्दी केली असून त्यांच्याविषयी खूप लिहिता येईल. माझ्यापेक्षा अधिक माहिती त्यांचे सुरुवातीपासूनचे जिवलग मित्र घेगडमल साहेब हे श्रद्धांजली वाहताना देतील ह्याची मला जाण आहे, म्हणून इथेच थांबतो. पुन्हा एकदा त्यांना मनपूर्वक आदरांजली वाहतो.